मस्त आज आईच्या पद्धतीने खारीक खोबऱ्याचे लाडू बनवले आम्ही, खूप मस्त झालेले आहे, साजूक तुपामध्ये बनवले. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा आणि सुखासमाधानाचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सकाळी सकाळी आज गणपती बाप्पांच्या पूजेपासूनच व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि छान जास्वंदीची फुलं माझ्या माहेरची वडील सकाळी सकाळी घेऊन आले होते. सध्या आता जास्वंदीच्या झाडाला ना खूप सारे फुलं येतात रोजचे, तर त्यांच्याही घरी गणपती बाप्पा आहे, तर तेही गणपती बाप्पांना फुलं वाहतात आणि मलाही आणतात आणि मोठ्या बहिणीला पण आणतात. तर गणपती बाप्पांना आहे ना जास्वंदीची फुलं वाहिली मी, मस्त जसा हारच घातलेला आहे फुलांचा असे दिसत आहे बाप्पा, आणि हळदी कुंकू लावून पूजा केली. तर आज आहे ना मी तुम्हाला गणपती बाप्पांविषयी थोडंफार माहिती सांगणार आहे, कारण बऱ्याच वेळेस मला प्रश्न येतात की ताई तुम्ही एवढी मोठी गणपती बाप्पांची मूर्त घरात कशी काय ठेवता, विसर्जन करत नाही का, असे बरेच वेगवेगळे प्रश्न मला आजपर्यंत आलेले आहे आणि यावरती मी तुम्हाला उत्तरं पण दिलेली आहे. पण बऱ्याच ताई आता नवीन जॉईन झालेल्या आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीला ना, तर त्यांना माहीत नाही, म्हणून म्हटलं चला आज पुन्हा तुम्हाला याबद्दल थोडीफार माहिती सांगते. गणपती बाप्पांची पूजा झाली आणि धूप पण लावला, तर खूप मस्त दिसतंय ना बाप्पा. तर बाप्पांची पूजाच करत होते आणि इथूनच आहे ना एक जास्वंदीचं फुल आहे ना टपकन असं खाली पडलं. तर एकदा नाही दोनदा तीनदा पडलं ते, कारण फुल जरा हेवी असेल त्यामुळे पडत असेल. तर चला मस्त माझी पूजा झालेली आहे. आणि हे जास्वंदीचं फुल जरा वेगळ्या टाईपचं आहे, म्हणजे थोडंसं गुच्छेदार दिसतंय ना, मस्त दिसतंय. आणि हे लकी ट्री, बांबू ट्री, हे तर मला लकीच आहे, घरात ठेवणं शुभ असतं. हाय सर्वांना गुड मॉर्निंग, कशा आहात सर्वजण? मस्त सकाळी सकाळी बाप्पांच्या पूजेपासूनच व्हिडिओला सुरुवात झाली आहे. काल मला ना दोन तीन ताईंच्या कमेंट आल्या होत्या की तुम्ही बाप्पांना वर्षभरासाठी घरात का ठेवलंय. आम्ही ना दोन वर्षापासून गणपती बाप्पांना घरामध्ये ठेवलेले आहे. तर पहिल्या वर्षी गणपती बाप्पा आणले आम्ही आणि विसर्जन काही केलं नाही बाप्पांचं, वर्षभरासाठी घरात ठेवलं. आणि मागच्या वर्षी मग ह्या गणपती बाप्पांना आम्ही घेतलं, त्यानंतर त्यांची स्थापना केली आणि जे आधीचे गणपती बाप्पा होते ना त्यांचं विसर्जन केलं. तर आता हे चक्र असंच चालू राहणार आहे, कारण दरवर्षी नवीन गणपती बाप्पा आणल्यानंतर त्यांची स्थापना होईल आणि आधीच्या गणपती बाप्पांचं विसर्जन होईल दहा दिवसानंतर. तर तुम्हाला बऱ्याच जणांना प्रश्न पडत असेल ना, ताईंनी वर्षभरासाठी बाप्पांना ठेवलं, विसर्जन का करत नाही. आणि आईच्या घरी ना लहानपणापासून बाप्पांना बघण्याची एक सवय झाली होती. मामाच्या घरी, मावशीच्या घरी, म्हणजे माझ्या आजोळी मामाच्या घरी तर पहिल्यापासून बाप्पा होते, त्यामुळे मग मावशींच्या घरी पण बाप्पांना मी बघायची. मग माझी पण कुठेतरी मनात एक इच्छा झाली की आपण पण बाप्पांना आपल्या घरी ठेवून घ्यावं. आणि खरं सांगते, बाप्पा माझ्यासाठी इतके लकी ठरले ना, ज्या दिवसापासून मी बाप्पांना घरी आणलं ना त्या दिवसापासून माझी खरंच खूप म्हणजे प्रगती पण झाली. आणि बाप्पांना ज्या दिवशी मी आणलं ना गणेश चतुर्थीच्या दिवशी, त्याच दिवशी आपल्या यूट्यूब चॅनेलची सुरुवात झाली. मुहूर्त बघूनच मी यूट्यूब चॅनेलला सुरुवात केली होती आणि खरंच म्हणजे तो दिवस माझ्यासाठी खूप लकी आहे. तर आता माझ्या चॅनलची इतकी छान ग्रोथ होते आणि खरंच बाप्पांच्या आशीर्वादामुळे, बाप्पांच्या सर्व काही कृपेमुळे आज मी इथपर्यंत येऊन पोहोचली आहे. खरं तर बुद्धी देणारे तेच, त्यांनीच मला बुद्धी दिली असावी की मी काहीतरी करावं, यूट्यूब चॅनल सुरू करावं आणि त्यातून जे काही तुम्हाला सर्वांना शिकायला मिळालं आहे आजपर्यंत माझ्याकडून काही गोष्टी तुम्ही बघितल्या आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात की तुम्हाला बघून आम्हाला पण उत्साह येतो, तुमचे व्हिडिओ बघून एक पॉझिटिव्हिटी वाढते, म्हणजे वाटते आम्हाला आणि खरंच खूप फ्रेश वाटतं. तर हे कुठेतरी मी म्हणजे काहीतरी तुमच्यासाठी थोडं का होईना जे काही करते ते फक्त बाप्पांमुळे, कारण त्यांनी मला बुद्धी दिली आणि मी यूट्यूब चॅनल चालू केलं. तर खरंच खूप छान वाटतंय, मस्त प्रसन्न वाटतंय पूजा झाल्यानंतर. असं वाटतं इथंच बसून राहावा. पण मी चहा ठेवलाय ना, चहा द्यायचा आहे बाप्पांना, कारण राहुलला चहा घ्यायचा होता. तो बोलला की मला चहा ठेव मम्मी, मी तर नाही घेत पण त्याला चहा देते. तर आधी बाप्पांना चहा, नंतर मग तो घेईल. चला आलाय राहुल, ठेवलाय बाबा.
चहा केला का मम्मी?
गुड मॉर्निंग सर्व मावशींना, ताईंना.
सगळ्या मावशींना, ताईंना, काकांना, दादांना, मामांना, मामींना, आत्यांना, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आजींना, बाबांना पण गुड मॉर्निंग.
<laughs> आणि कुरिअर सेंटरमध्ये गेला होता का मसाला द्यायला?
हा,
चला आणते मी चहा. हा, मला वाटलंच होतं किती क्रीम रोल आवडतो तुला आणि मला पण किती आवडतो.
म्हणून चार आणले ना, तुला दोन मला दोन.
चल हा झालाय चहा. मला आता काही चहा नाही घ्यायचा, तुलाच देते.
का बरं?
मला नुसतं खायला आवडतो, चहा सोबत नाही आवडत मला. क्रीम असते ना त्यात, ते गोड गोड असतं आणि तसंच खायला छान वाटतं ते. इथे ही सर्व काही तयारी लाडूसाठी काढून घेतलेली आहे. इथे एक किलो खोबरं घेतलंय राजापुरी, एक किलो खारीक. खारीक आहे ना ह्याच रंगाची, अशी चॉकलेटी रंगाची असते ना ती घ्यायची, कारण हिला आहे ना जास्त गोडी असते. जी पिवळी असते ना तिला थोडा गोडपणा कमी असतो. आणि देशी गूळ घेतला इथे, तर हा गूळ आहे ना खूप छान आहे, एकदम गोडीला जास्त गोड आहे. एक किलो एवढा लागणार नाही आहे, अर्धाच किलो घालणार आहे. आणि यामध्ये बदाम, काजू, ड्रायफ्रूट घेतलेले आणि डिंक घेतलेला आहे, अडीचशे ग्रॅम डिंक. शेंगदाणा तिळाचे लाडू बघितले, बऱ्याच ताईंचे फोन येत आहे अर्चनाला, पण अर्चना दोन तीन दिवस फिरायला गेलेली बाहेर, त्यामुळे तिला जास्त फोन करू नका. मग लाडूचे काही रेट प्राइस अजून आम्ही ठरवलेला नाहीये, त्या तर ठरवून घेऊ. अजून एक दोन प्रकार तुम्हाला लाडूचे आज करून दाखवू आम्ही. तर खारी खोबऱ्याचे लाडू करायचे, तर आता तुम्हाला माहितीच आहे हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये खारी खोबऱ्याचे लाडू, डिंकाचे लाडू अतिशय पौष्टिक असतात आपल्या आरोग्यासाठी, शरीरासाठी. त्यासाठी मग आईने एक किलोचे खारी खोबऱ्याचे लाडू करायचं ठरवलंय, म्हणजे त्यांनाच करायचे पण मीच करणार आहे. तर आई पण मला मदतीला आहे, कारण आई सांगेल त्याचप्रमाणे मी करणार आहे. तशा मी रेसिपी टाकलेली आहे आपल्या सुवर्णास किचन चॅनलवरती. तर आजची लाडूची रेसिपी एकदम गावरान पद्धतीमध्ये, म्हणजे एकदम घरगुती पद्धतीमध्ये आपण करतो ना त्या प्रकारची आहे. तर जे काही साहित्य होतं ते काढून घेतलं मी. साजूक तूप घेतलंय, साजूक तूपच टाकणार आहे. ज्यांना साजूक तूप आवडत नाही त्यांनी तसं सांगा कोणतं तेल वापरायचं, म्हणजे त्या तेलाचे तुम्हाला लाडू बनवले जाईल. कारण खारी खोबऱ्याच्या लाडूला तेल पण वापरतात, करडई तेल किंवा मग बरंच शेंगदाणा वगैरे तेल असतं ते पण वापरलं जातं, तर तसं सांगा. आणि चला आता हे सर्व साहित्य एवढं काढून घेतलंय, तर हे साहित्य एवढं जे काढलंय ना तर हे उपवासाला सुद्धा हे लाडू खाता येईल तुम्हाला या प्रकारचे. म्हणजे यामध्ये मेथी नाही टाकली आहे, गव्हाचं पीठ, अजून बरंच काही असतं ते नाही टाकलेलं. आता हे सर्व काढले तर मी तयारी करून घेते. आज मी छान मस्त पनीर टिक्का बनवते ग्रिल पॅनवरती. पनीर टिक्का मी कसा बनवला याची रेसिपी पण येईलच तुम्हाला लवकर. आई आलेलीच होती मदतीला, तर आई ना खारीक फोडते, म्हणजे खारकीतल्या बिया काढायच्या आहे ना. आणि खारीक आणताना आईने पॅकिंगची थोडी अशी कडक बघून आणली, खूप जास्त अशी नरम ओलसर असते ना ती आणली नाही. ओलसर जर खारीक असली तर ती उन्हामध्ये वाळवावी लागते, नाहीतर मग साजूक तुपामध्ये ती फोडल्यानंतर थोडीफार परतावी लागते, म्हणजे तिला ना थोडासा क्रंचपणा येतो. आणि मी पण खोबऱ्याच्या वाट्या आहे ना त्या कट केल्या, म्हणजे असे बारीक बारीक छोटे छोटे तुकडे केले. आता हे सर्व आम्ही चक्कीमधूनच बारीक करून आणणार आहोत, कारण घरी काही एवढं बारीक करणं शक्य नाही आहे. थोडंफार असलं तर मी करते. एक किलो खारीक होती तर यातल्या सर्व बिया काढून टाकल्या आणि आता बाजूला खोबरं पण कापून घेतलं मी. खोबऱ्याचे पण कापे ना जास्त मोठे नाही करायचे, छोटे छोटे करायचे. जर मिक्सरला तुम्ही घरीच बारीक करणार असाल तर अजून थोडेफार काप छोटे करायचे, पण आम्ही चक्कीमधूनच बारीक करून आणणार आहे. पण इथे तुम्हाला दाखवते मी, मी कधी कधी थोडंफार असलं ना तर घरी पण असं बारीक करून घेते. तर हे बघा खोबरं आणि खारीक दोन्ही पण एकत्र टाकल्यानंतर आहे ना मस्त असं बारीक करायचं. पण तुमचं मिक्सर जर चांगलं असलं तरच तुम्ही ही रिस्क घ्या, नाहीतर मिक्सरची पातं तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे चक्कीमधूनच हे सर्व काही बारीक करून आणा. आता जास्त होतं त्यामुळे आम्ही बाकीचं आहे ना सर्व काही चक्कीमधूनच बारीक करून आणणार होतो. गूळ पण मी इथे अर्धा किलो किसून घेतला आणि साजूक तुपामध्येच गूळ आहे ना वितळून घ्यायचा आहे. तर लाडू कोणतेही असो त्यामध्ये साजूक तूप टाकल्यानंतर त्याची चव अजून पण वाढते. आता कढई गरम झाली होती, त्यामध्ये साजूक तूप टाकलंय. थोडंफार तूप आहे ना शिल्लक ठेवलं, सर्व नाही टाकलं. तूप चांगलं गरम होऊ द्यायचं आणि सुरुवातीला त्यामध्ये डिंक तळून घ्यायचं आहे. तर तुपामध्ये मी एक डिंकाचा छोटा खडा टाकलाय, तो पटकन जर वर आला ना तर समजावं तूप छान गरम झालंय, पण तो आहे ना थोडा लेट वर आला, त्यामुळे अजून थोडंफार तूप गरम होऊ देते. डिंकाचे खडे जर थोडेफार मोठे असले ना तर ते कुटून थोडे बारीक करावे, म्हणजे डिंक आहे ना छान तळता येतो आणि फुलतो पण तेलामध्ये तुपामध्ये. आता इथे एक डिंकाचा खडा छान मस्त तुपामध्ये फुलून आलाय, तर तो काढून घेते मी. आणि यामध्ये थोडा थोडा करून डिंक टाकायचा, पण मी ना टाकताना एकदम टाकला, त्यामुळे तो आहे ना तळताना असा चिटकला, तर टाकताना असा मोकळा टाकायचा, म्हणजे व्यवस्थित तो फुलतो आणि तळला जातो. तर अशा प्रकारे डिंक आपल्याला सर्व काही इथे तळून घ्यायचं आहे.
डिंक तळत असताना तेल किंवा तूप चांगलं गरम असावं, म्हणजे तो आहे ना छान मस्त आतपर्यंत फुलला जातो आणि व्यवस्थित होतो, नाहीतर आतमध्ये कधी कधी डिंक कच्चा राहून जातो. आता इथे तळून झाला आहे तर मी झाऱ्याने काढून घेते आणि सर्व डिंक याच प्रकारे आता तळून घ्यायचा आहे. त्यानंतर मग गॅस मंद करून यामध्ये काजू आणि बदाम टाकायचे. तर शंभर शंभर ग्रॅम काजू बदाम घेतलेले ते पण एक दोन मिनटं फक्त तुपामध्ये ना थोडेफार क्रंची होईपर्यंत तळून घ्यायचे, खूप जास्त नाही. तर हे बघा असे झाले की लगेच काढून घ्यायचे आणि त्याच तुपामध्ये आता गूळ टाकते. तर यावेळेस शेगडी बंद करून टाकायची, कारण शेगडी बंद झाल्यानंतरच आपल्याला गूळ तुपामध्ये टाकायचा आहे आणि व्यवस्थित तो वितळून घ्यायचा आहे. गूळ इथे शिजवायचा नाही किंवा गुळाची चाचणी पण करायची नाही, फक्त तुपामध्ये गूळ आहे ना वितळून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि हे बघा चक्कीमधून आहे ना हे सर्व काही खारीक खोबरं असं व्यवस्थित बारीक करून आणलेलं आहे. आणि हे बघा गूळ पण छान असा तुपामध्ये ना वितळला आहे. गुळामध्ये अजिबात गाठी राहिल्या नाही पाहिजे, त्यामुळे गूळ आहे ना किसूनच घ्यावा. आता काजू बदाम आहे ना थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरचं भांडं चालू बंद चालू बंद पोझिशनमध्ये करून आहे ना त्याचा असा भुगा करायचा, म्हणजे थोडेफार तुकडे राहिले पाहिजे, खूप जास्त बारीक नाही करायचे काजू बदाम. खाताना पण ते दाताखाली आले पाहिजे, छान लागले पाहिजे अशा प्रकारे. आणि त्याच भांड्यामध्ये आता मी इथे डिंक पण मस्त बारीक करून घेतला आहे. तर डिंक बारीक केल्यानंतर असा होतो, म्हणजे असा थोडासा पातळ दिसतो. आता सर्व पदार्थ आपल्याला एकत्र एकजीव करून घ्यायचे. तर सुरुवातीला मी काजू बदामाची भरड टाकली, त्यानंतर आता डिंक टाकते. मिक्सरच्या भांड्याला डिंक बराच चिटकलेला असतो, सर्व डिंक व्यवस्थित काढून घ्यायचा भांड्याचा. आणि आता यामध्ये तूप आणि गूळ घालायचं आहे. तर तूप गूळ घातल्यानंतर लगेच यामध्ये हात घालायचा नाही, कारण गूळ गरम असतो ना, त्यामुळे सुरुवातीला उलटणीच्या साहाय्याने आपल्याला हे सर्व काही एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग हाताने चांगलं मिक्स करून घ्या. आणि बरेच जण यामध्ये वेलची पूड, जायफळ पूड, सुंठ असं टाकतात, पण आम्ही नाही टाकत, कारण पूर्वीपासून आई असेच लाडू बनवते. डिंकाचे खोबऱ्याचे लाडू बनवण्याच्या बऱ्याच पद्धती वेगवेगळ्या आहे. बरेच जण यामध्ये मेथी दाणे टाकतात किंवा मग मखाने, भोपळ्याच्या, टरबूजच्या बिया, गव्हाचं पीठ, तर अशा पद्धतीने पण लाडू बनवतात. पण आमच्याकडे फक्त एवढ्याच वस्तू वापरून आम्ही खारी खोबऱ्याचे लाडू बनवतो, कारण मेथी दाणे टाकलेले लाडू लहान मुलं खात नाही आणि खारी खोबऱ्याचे लाडू हे उपवासाला पण चालतात, त्यामुळे अशा प्रकारे आई लाडू बनवत असते. लाडूचं मिश्रण आहे ना चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं, कारण गुळाच्या गाठी असतात त्या पण मोडून घ्यायच्या आणि व्यवस्थित सगळं मिक्स झाल्यानंतर लाडू होतो आहे की नाही बघायचा. तर हे बघा लाडू पटकन वळला गेला. जर या मिश्रणामध्ये तूप जर कमी पडलं तर लाडू पटकन जमत नाही, त्यावेळेस थोडंफार तूप गरम करून नंतर पुन्हा टाकायचा आणि लाडू बनवून बघायचा. तर हा बघा आपला खारी खोबऱ्याचा लाडू इथे छान तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आता सर्व लाडू मी ना पटापट बांधून घेणार आहे. आणि लाडूचं मिश्रण आहे ना जोपर्यंत गरम असतं ना तोपर्यंत लाडू पटापट होतात, त्यामुळे ना तुम्ही कोणीतरी मदतीला घ्या, म्हणजे लाडू पटकन वळले जातात. मिश्रण जर थंड झालं ना तर मग लाडू वळायला थोडासा कठीण जातो.
मस्त आज आईच्या पद्धतीने खारीक खोबऱ्याचे लाडू बनवले आम्ही, खूप मस्त झालेले आहे, साजूक तुपामध्ये बनवले.
आईने आणि मी आम्ही दोघींनी पण लाडू इथे बांधून घेतले. तर एकदम मस्त हे खारी खोबऱ्याचे लाडू झालेले आहे. तर आजचे लाडू तुम्हाला आवडले तर नक्की करून बघा. आणि हे बघा लाडू फोडल्यानंतर पण मस्त झालेला आहे. हे लाडू केल्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. एक किंवा दोन महिने हे लाडू अजिबातही खराब होत नाही. नक्कीच तुम्ही हे लाडू करून बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये कसे झाले. व्हिडिओची इथेच एंडिंग करते. उद्याच्या व्हिडिओमध्ये परत भेटू. Bye bye.